नमस्कार, मी प्रेम मुन्ना फळे. आपण बघत आहात जनता की मीडिया न्यूज चॅनल मध्ये आपला स्वागत आहे. आज बघूया एक नजर. यात BSP मधून आपल्याला चांगला उमेदवारी मिळालेली आहे आणि आपण कशा प्रकारे निवडून आल्यानंतर कशा प्रकारे तुम्ही सांगणार आणि हा श्रेय कोणाला तुम्ही देणार?
मी पहिला आपला परिचय देऊन देतो. मी उमेदवार प्रभाग क्रमांक 9 मधून निशिकांत बालकदास टेंबेकर. आणि म्हणजे कशा प्रकारे काम करणार हे म्हणायचे. मी निवडून आल्यानंतर माझ्या प्रभागाची स्वच्छता, लाईट, नालीची व्यवस्था, लाईटिंगची व्यवस्था आणि पाण्याची व्यवस्था आणि आपल्या लोकांना काय आणखी काय तकलीफ आहे, नगर परिषदवरून मी कोणते कार्य इथपर्यंत घेऊन येऊ शकतो याची मी पूर्ण काळजी घेणार आहे.
आपल्या समोर अधिक ऑपोजिशन पार्टी पण उभी झालेली आहे, तुम्ही त्यांना कशा प्रकारे मात देणार?
हो, आम्ही त्यांना आपला जो समाज आहे, आपला समाज BSPला मतदान करते आणि आपला समाजाचे जे लोक आहेत ते यावेळेस गेल्या वेळेस काही मताने मी राहिलेलो होतो, तर ह्यावेळेस पूर्ण बहुमताने BSP इथून आणि येणार आहे.
काय वाटतं तुम्हाला? इथून BJP पण आहे, काँग्रेस आहे, सगळे पार्टी इंडिव्हिज्युअल उभे झालेले आहे, तर यावर तुम्हाला किती ताकद हे करावं लागेल?
हो हो, ताकद तर भरपूर लावा लागेल. लढाई मोठी झालेली आहे सर्व पक्ष इथं असल्यामुळे. लेकिन लोक म्हणजे कसं आपले लोक स्वतः सोबत राहिला तर आपली ताकद अशीच वाढून जाते. आणि आपले लोक असं आहे की मी नाही बी राहिलो तर माझे लोक संपूर्ण मदत करतात, ते प्रचाराला जातात आणि ते स्वतः त्याला असं वाटतं मी उभा नाही आहो, ते स्वतः उभे आहेत आणि तसा प्रकारे ते मदत करतात मला.
आपल्या BSPचे किती उमेदवार इथून येऊ शकतात?
इथून कमीत कमी आमची 6 उमेदवार येण्याची शक्यता आहे. एक इथूनच येईल आणि प्रभाग क्रमांक 4 मधून 2 येतील, प्रभाग क्रमांक 14 मधून 2 येणार आणि प्रभाग क्रमांक 15 मधून 1 सीट येणार आहे. म्हणजे असं 6 सीटा आम्ही निवडून येणार आहोत, हे म्हणजे ठाम झालेलं आहे.
नागरिकांना तुम्ही काय आव्हान करणार?
नागरिकांना हेच आवाहन करा की चांगल्या व्यक्तिमत्वाले तुम्ही निवडून आणा, की त्यांना चांगले कामं केल्या पाहिजे आणि पैशाच्या प्रबोधनाला पडा नको. कोणी काही देते पैसे त्याला नको पडा, जो चांगला व्यक्ती आहे त्याला निवडून आणा की आपले कामं झाल्या पाहिजे.
Thank you. आपल्याला उमेदवार कसा पाहिजे नागपूर वस्तीमध्ये?
आम्हाला उमेदवार असा पाहिजे की त्यांनी म्हणजे वस्तीत काम केलं पाहिजे.
याच्या आधी पण नगरसेवक होते, याच्या आधी पण त्यांनी काय कामं केली असं त्यांना
नाही, ते उभे होते याच्या आधी.
ते आम्ही गेलो तर कामं करायचे म्हणा, पण जसं आपल्या मनाला एक काम नाही करत.
यावेळेस काय वाटते, तुमच्यासोबत BSPचे जे उमेदवार उभे आहेत, तर त्यांना आपण मतदान करणार?
हो, करणार ना.
हा?
हो, ते युवा संघटन समितीचे हे आहे.
थोडं जोरात बोला, आम्हालाच ऐकू येत नाही आहे.
त्यांना आम्ही आम्ही त्यांना निवडून आणणार.
ठीक.